बाळापूर तालुका पत्रकार संघाच्या वतीने खिरपुरी येथे गुणवंत विद्यार्थ्यांच्या सत्काराचे आयोजन. अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद मुंबई संलग्नित अकोला जिल्हा पत्रकार संघाअंतर्गत कार्यरत बाळापूर तालुका पत्रकार संघाच्या वतीने शनिवार दिनांक 12 जुलै रोजी सकाळी 10 वाजता भाऊसाहेब तिरुक विद्यालय खिरपुरी बुद्रुक येथे तालुक्यातील गुणवंत विद्यार्थ्यांच्या सत्काराचे आयोजन केले आहे. गुणवंत विद्यार्थ्यांसह विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कार्य करणाऱ्या समाजसेवींचा सत्कार समारंभास अकोल्याचे खासदार अनुप धोत्रे हे विशेष अतिथी म्हणून उपस्थित राहणार असून कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मराठी पत्रकार परिषद मुंबईचे माननीय अध्यक्ष सिद्धार्थजी शर्मा राहणार आहे. तर पत्रकार संघाचे जिल्हा अध्यक्ष शौकत अली मीरसाहेब, जिल्हा सरचिटणीस प्रमोद लाजूरकर, भारतीय ज्ञानपीठ अकोलाच्या अध्यक्षा डॉक्टर ज्योती तिरुक, ज्येष्ठ पत्रकार रमेश.